नमस्कार शेतकरी मित्र. तर शेतकरी मित्र, आपणा सर्व शेतकरी बांधवांकरिता एक नवीन अपडेट, नवीन माहिती घेऊन आलेलो मित्रांनो. मित्र, आपण शेती करत असताना शेतकऱ्यांकरिता राज्य शासन वेळोवेळी वर्षानुवर्षापासून सांगत आलेलं आहे आणि मुळात शेतकऱ्यांना स्वतःला सुद्धा कळते. शेतकरी ग्रामीण भागामधील शेतकरी, शहरी भागातील जवळपास निकटवर्तीय शेतकरी खूप वर्षानुवर्षांपासून शेतीसोबतच जोडधंदा करत आलेले आहेत मित्रांनो. आणि प्रामुख्याने जोडधंद्यामध्ये म्हणजे प्रायोगिक तत्वावर खऱ्या अर्थाने प्रायोरिटी बेसवर जोडधंदा म्हणून जर कुणाला पस कोणत्या गोष्टीला पसंती दिली जात असेल तर मित्रांनो, तर तो ते आहे पशुपालन, पशुधन. तर मित्रांनो, आता पशुधनाकरिता, पशुपालनाकरिता राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या सुद्धा खूप साऱ्या वेगवेगळ्या योजना असतात. वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून वेळोवेळी राज्य शासन, केंद्र शासन शेतकरी बांधवांना अनुदानसुद्धा देत असते मित्रांनो. ऑनलाईन, ऑफलाईन बऱ्याचशा योजनेच्या माध्यमातून, नाबार्डच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या प्रकारे त्यांना अनुदान दिले जाते. परंतु या व्हिडिओमध्ये आपण पशुधन घेण्याकरिता अनुदान या संदर्भात माहिती घेणार नाहीये. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांकडे ऑलरेडी पशुधन आहे त्या शेतकरी बांधवांकरिता, कारण की जेव्हा आपण शेतीसोबत जोडधंदा करतो तर जोडधंद्यामध्ये पशुपालन आणि पशुपालन करत असताना आपल्याला शेतीच्या वेगवेगळ्या उपयोगासोबतच महत्त्वाचा विषय म्हणजे शेणखत, शेतीची कामे याच्या व्यतिरिक्त गाई म्हशी जे आपण पाळत असतो मित्रांनो, तर घरच्यासाठी सुद्धा आणि व्यावसायिक दृष्ट्या जर आपल्याला करावयाचं असलं मित्रांनो तर पशुधनापासून म्हणजे दुधा पशुधनापासून आपल्याला दूध, दही, ताक, पनीर, बटर ह्या ज्या काही गोष्टी असतात, तूप, अशा खूप साऱ्या गोष्टी मिळतात मित्रांनो. त्याच्या माध्यमातून आपण शेतकरी दोन पैसे चांगल्या प्रकारे कमवू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओमध्ये ज्या अनुदानासंदर्भात बोलत आहे तर ते सं ते जे अनुदान आहे ते पशुधन घेण्याकरिता नसून दुधा जनावराचं जे दूध काढण्यासाठीची जी मशीन असते मित्रांनो, ज्याला आपण मिल्किंग मशीन म्हणतो, त्या मिल्किंग मशीनच्या अनुदानासंदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्याकरिता, त्यांचं उत्पन्न वाढवण्याकरिता, जोडधंद्यामध्ये त्यांना मदत मिळावी, त्यांचा वेळ वाचावा याकरिता राज्य शासनाने कृषी समृद्धी योजनेच्या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांकरिता या मिल्किंग मशीनकरिताचं जे पन्नास टक्के अनुदान आहे, म्हणजे पन्नास टक्के अनुदान किंवा कमीत कमी वीस हजार रुपयाचे अनुदान, या दो दोनही गोष्टीपैकी जे कमी असेल ते अनुदानाकरिताची कृषी समृद्धी योजनेच्या मार्फत ही योजना आणलेली मित्रांनो. तर मित्रांनो, आपण यापुढे बघून घेऊया की याकरिता कोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत, कुठे अर्ज करावयाचा आहे, शेवटची अंतिम तारीख काय आहे, कोणती कोणती कागदपत्रे लागणार आहेत मित्रांनो.
आणि ही या योजनेचा लाभ घेण्याकरता शेतकऱ्यां शेतकऱ्यांकरिता पात्र कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघून घेणार आहे मित्रांनो. तर मित्र हो, महत्त्वाचा विषय यामध्ये असा आहे की ज्या शेतकऱ्यांचा लाभ घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यांकडे कमीत कमी सहा दूध देणाऱ्या दुधाळ गाई किंवा म्हशी असणे आवश्यक आहे आणि सोबतच त्या गाई म्हशींना, दुधाळ गाई म्हशींना या योजनेचा लाभ घेण्याकरिता शेतकऱ्यांना आवश्यक आहे की या ज्या दुधाळ गाई म्हशी हे जे जनावरं आहेत यांच्या कानामध्ये आपण जेव्हा कोणती शासकीय योजना घेत असतो तेव्हा जनावराच्या गाई म्हशीच्या शेळीच्या कानाला टॅग मारून दिले जातात मित्रांनो. म्हणजे एन डी एल एमच्या मार्फत एन डी एल एम त्यांच्या अंतर्गत बिल्ला मारून दिला जातो, म्हणजे टॅग असणे ही सुद्धा एक पात्रता आवश्यक आहे, मॅन्डेटरी आहे. म्हणजे सहा दुधाळ जनावरांना गाई म्हशी असणे ही एक गोष्ट, त्याच्यानंतर एन डी एल एम अंतर्गत त्यांना टॅग असणे म्हणजे बिल्ला असणे आवश्यक आहे मित्रांनो. आणि मित्रांनो याच्या व्यतिरिक्त सुद्धा दोन गोष्टी अजून आहेत, त्यामध्ये अशा आहेत की भारत पशुधन ॲपवर या सर्व जनावरांची, दुधाळ जनावरांची नोंदणी असणे आवश्यक आहे मित्रांनो. म्हणजे हे जे जनावर आहेत ते नोंदणीकृत असायला हवी आणि सोबतच शासनाच्या किंवा खाजगी दूध संघाकडे सातत्याने तीन महिने दूध पुरवठा केल्याचे प्रमाणपत्र सुद्धा या शेतकऱ्याकडे असणे आवश्यक आहे मित्रांनो. या तिन्ही चारी गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. आता आपण बघून घेतली शेतकऱ्यांकरिता आवश्यक असलेली पात्रता. तर मित्र हो, अनुदान किती मिळणार आहे हे सुद्धा आपण बघून घेतलेले वीस हजार रुपयाचं अनुदान आहे, म्हणजे पन्नास टक्क्याच्या रूपामध्ये त्या योजनेच्या. आता याचे व्यतिरिक्त आपल्याला पाहायचा अर्ज कुठे करावयाचा आहे आणि कुठे भेट द्यायची आहे. तर मित्रांनो याच्याकरिता आपल्याला आपले जे सर्वदूर प्रत्येक जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये तालुका पातळीवर पंचायत समिती कार्यालय गाठायचं आहे. पंचायत समिती कार्यालयामध्ये संपर्क साधून तेथे पशुधन अधिकारी असणार आहेत मित्रांनो. तर त्या पशुधन अधिकाऱ्याकडे तुम्हाला जायचं आहे, पशुधन विकास अधिकाऱ्याकडे जाऊन संपर्क करायचा आहे, विविध नमुन्यामध्ये तो अर्ज भरून द्यायचा आहे. हा अर्ज ऑनलाईन नाही आहे मित्रांनो, हा अर्ज ऑफलाईन आहे. त्यांच्याकडे नमुना आहे अर्जाचा, तो अर्जाचा नमुना तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. तेथेच तुम्हाला त्याच्यातल्या बारीक सारीक सर्व गोष्टी कंडिशन ज्या टर्म्स अँड कंडिशन आहेत त्या वाचून घ्यायच्या आहेत आणि तेथेच तो अर्ज भरून द्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता अर्ज भरावयाची शेवटची डेट, शेवटची मुदत, कारण की आता खूप जवळजवळ आलेली आहे. आज पंधरा तारीख आहे मला वाटते, जवळपास म्हणजे पाच सहा दिवसात एकच सप्ताह बाकी, एक आठवडा. बावीस नोव्हेंबर बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही या अर्ज करण्याकरिताची शेवटची मुदत आहे मित्रांनो. तर मित्र हो, ही होती पशुधन म्हणजे पशुधन वापरत असलेल्या पशुधनांचा उपयोग जोडधंदा म्हणून शेती व्यवसायासोबत करत असलेल्या सर्व शेतकरी बांधवांकरिता किंवा ज्या शेतकरी बांधवांना सुद्धा पशुधन पाळायचं आहे, जोडधंदा करायचा आहे, त्यांना सुद्धा या गोष्टी मॅन्डेटरी असणार आहे, आवश्यक असणार आहे. तर मित्र आशा करतो की थोडी सुटसुटीत ही जी माहिती मी तुम्हाला सर्वांना दिलेली आहे ही सर्व माहिती आपणा सर्वांकरता, सर्व शेतकरी बांधवांकरता उपयोगी ठरेल याकरिता आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा अशीच माहिती वेळोवेळी आपणा सर्वांपर्यंत मी पोहोचू शकेल मित्रांनो. याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर सर्व नवीन शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती, हा व्हिडिओ आणि अशीच नवनवीन माहिती मिळावी, पोहोचावी याकरिता हा व्हिडिओसुद्धा त्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.